छत्रपती संभाजीनगरमधील भोंदू बाबाचा पर्दाफाश. प्रसिद्ध बिरोबा मंदिरात दरबार भरवून दारू सोडवण्यासाठी मूत्र द्यायला सांगितलं आणि भूत उतरवण्यासाठी चक्क बूट तोंडात धरायला लावणाऱ्या भोंदू बाबाचा andhashraddha nirmulan samitiनं पर्दाफाश केला. ही घटना जिल्ह्यातील वैजापूरच्या शिरूर येथे उघडकीस आली. या प्रकरणी शिऊर बंगला पोलीस ठाण्यामध्ये भोंदू बाबा विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. संजय रंगनाथ पवार वय 50 असं भोंदू बाबाचं नाव आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत.
काढा बेल्ट त्याचा. सोड, सोड त्याला, सोड, नाही तर धोपटी घालीन. सोड. हो बाजूला, कोणीच नका जाऊ त्याच्यावर.
मच्छिंदर, इकडे ये ना.
सुरू व्हावं लागेल.
दिनांक 17 तारखेला वैजापूर तालुक्यातील शिऊर पोलीस स्टेशन या ठिकाणी पोलीस स्टेशन इन्चार्ज यांना anisचे काही कार्यकर्ते आले आणि त्यांनी अशी माहिती दिली की बिरोबा मंदिर या ठिकाणी एक व्यक्ती आहे, काही जादूटोण्याचे प्रकार करतोय आणि त्यातला पुष्टी देण्यासाठी त्यांनी काही व्हिडिओज त्यांना दाखवले. ते व्हिडिओज पाहिले असता असं निदर्शनास आले की एका व्यक्तीवर काहीतरी भंडारा टाकून मंत्रतंत्र बोलत आहे वगैरे. आणि सदर व्हिडिओची खात्री केल्यानंतर शिऊर पोलीस स्टेशन या ठिकाणी CR number 258/25 मध्ये 3(2 जादूटोणा विरोधी प्रतिबंधक उच्चाटन कायदा 2013 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीचे नाव आहे संजय रंगनाथ पवार. तो त्या ठिकाणीच राहत होता.
Loknayak news.